सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून बुलढाणा जिल्ह्यात सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या अनुषंगाने चार एप्रिल ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. त्यानंतर आठ एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन अंतिम उमेदवारांची यादी निश्चित करण्यात आली. अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपाचे बुलढाणा लोकसभा प्रमुख विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. विनयराज शिंदे यांनी भाजपा वरिष्ठांच्या सांगण्यावरून उमेदवारांचा अर्ज मागे घेतलाय. नंतर तातडीने महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे विजयराज शिंदे यांच्या भेटीला आले असता त्यांनी चाय पे चर्चा केली आहे. एकेकाळी एकमेकांच्या विरोधात कट्टर उभे ठाकणारे राजकीय शत्रू आज एकत्रित चहा पिताना व चर्चा करताना दिसले. यावेळी भाजपा आमदार श्वेता महाले, भाजपा जिल्हाध्यक्ष गणेश माटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.